नमस्कार दर्शक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बीड दुष्काळी जिल्हा आहे आणि बीडमध्ये कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट नाही आहे, कुठल्याही प्रकारचे उद्योगधंदे नाहीत जिथून तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि त्यांच्या कुटुंबाची उपजीविका भागेल आणि खास करून त्यांचे लग्न होतील. बीड हा कायम दुष्काळाच्या छायेत असलेला जिल्हा आहे. ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून त्याची ओळख आहे. ती ओळख आजपर्यंत तिथले स्थानिकचे नेते संपू शकलेले नाहीत, कारण त्यांना ऊसतोड मजूरच हवेत जे गुलाम असतात आणि ऊसतोड मजुरांनाही नेत्यांची गुलामी केल्याशिवाय नाईलाज असतो, कुटुंब जगवायचं असतं, म्हणून बीड जिल्हा कायम मागास राहिलेला आहे. मागील दोन वर्षामध्ये बीडमधून मोठमोठ्या पतसंस्था, मल्टीस्टेट आपला गाशा गुंडाळून निघून गेल्या आहेत, ज्यामध्ये सगळ्यात टॉपवर असणारं ज्ञानराधा बँक आहे, साईराम अर्बन आहे, तिकडे मासाहेब जिजाऊ बँक आहे. अशा विविध बँका त्या ठिकाणी आपला गाशा गुंडाळून पळून गेलेल्या आहेत. लाखो करोडो रुपयांना शेतकऱ्यांना, शेतमजुरांना गंडा घालून त्यांनी निघून गेलेल्या आहेत. प्रशासनाकडून वेळोवेळी पत्रव्यवहार केला जातोय, मात्र आर्थिक देवाणघेवाण करून स्थानिकच्या आणि तोंडावरच्या अधिकाऱ्यांना मॅनेज करून अशा प्रकारचे सगळे काळे धंदे झाकण्याचं काम बँकेच्या संचालकांकडून करण्यात येत आहे. सुरेश कुटेंना अटक आहे, मात्र अर्चना कुटे आजही ऐशो आरामामध्ये बॉडीगार्डच्या सानिध्यात आयुष्य जगत आहेत. ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. लाखो रुपये गोरगरीब लोकांचे घशात घालून ऐशो आरामामध्ये देश विदेशात फिरून आपलं आयुष्य सुखकर करणारे अर्चना कुटे यांना पोलीस कधी अटक करणार अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातोय आणि या सवालाचं उत्तर अद्यापपर्यंत मिळालेलं नाही. लोक आंदोलन करतायत, रस्त्यावर येत आहेत, काही लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि कर्जापोटी, उपासमारीपोटी आपला व्यवसाय बुडाला, मुलींचे लग्न होत नाहीत, कुटुंबाची उपजीविका कशी कशी भागवायची, एक ना अनेक सवाल असे आहेत आणि त्यामुळे लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. काल धनंजय नागरगोजे नावाच्या एका शिक्षकानं आत्महत्या केली, त्याचंही कारण अशाच प्रकारचं काहीसं आहे. विक्रम मुंडे, विजयकांत मुंडे यांच्या कृष्णा अर्बन बँकेच्या बाजूला नागरगोजे यांनी आत्महत्या केली, आपली जीवनयात्रा संपवली. गेल्या अठरा वर्षांपासून धनंजय नागरगोजे हे विक्रम मुंडे यांच्याकडं आश्रमशाळेवर शिक्षण सेवा देत होते आणि विक्रम मुंडे यांनी पगार न दिल्यामुळं त्यांनी पगार मागितला, माझ्या कुटुंबाच्या उपजीविकेचं काय, मी अठरा वर्ष तुमच्याकडे नोकरी करतोय, माझ्या कुटुंबाचं काय, माझ्या ले कुटुंबाच्या उपजीविकेचं काय, या सगळ्या गोष्टींचा सवाल केल्यानंतर विक्रम मुंडे यांनी चक्क सल्ला दिला की तुम्ही फाशी घ्या. आणि त्यानंतर धनंजय नागरगोजे यांनी कृष्णा अर्बन बँकेच्या बाजूला जी कृष्णा अर्बन बँक विक्रम मुंडे यांच्या राहत्या घरामध्ये आहे आणि त्याच्याच बाजूला गळफास घेऊन आत्महत्या केली. धनंजय नागरगोजे यांच्या आत्महत्येनंतर विक्रम मुंडे, विजयकांत मुंडे यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तीनशे सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, त्यांना अटक झालेली नाही अशी माहिती आहे. लवकरात लवकर अटक करावी अशा प्रकारची मागणी जनसामान्यामधून केली जाते आणि मराठी महाराष्ट्र सुद्धा करत आहे. धनंजय नागरगोजे यांचा मृत्यू याच विक्रम मुंडेंच्या खोडसाळपणामुळे झालाय हे नाकारता येणार नाही. आता विक्रम मुंडेंची जी काही कृष्णा अर्बन बँक आहे, ही कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी ही जी काही पतसंस्था आहे ही सुद्धा डबघाईला आलेली आहे. तिथल्या ठेवीदारांनी आता जागरूक होणं गरजेचं आहे. कृष्णा अर्बन बँकेमध्ये काय नेमकं चाललंय ह्या सगळ्या गोष्टी तपासणं गरजेचं आहे. खरं तर अनेक बँका बीडमधून पळून गेलेल्या आहेत, अनेक पतसंस्था मल्टीस्टेट पळून गेलेल्या आहेत, चांगल्या चांगल्या मोठमोठ्या पळून गेलेल्या आहेत, गाशा गुंडाळून गेलेल्या आहेत, लोकांना वाऱ्यावर सोडून गेलेल्या आहेत. आणि कृष्णा अर्बन बँकेमध्ये सुद्धा आवाच्या सव्वा कर्ज दिलेली आहेत, नातेवाईकांना दिलेली आहेत, जे फ्रॉड आहेत असे सुद्धा लोकांना कर्ज देण्यात आलेलं आहे आणि त्या कर्जाची परतफेड झालेली नाही याचा कुठल्याही प्रकारचा हिशोब नाही. अव्वाच्या सव्वा कर्ज वसूल सुद्धा केलेले आहेत, नातेवाईकांना सुद्धा कर्ज देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचे गैरव्यवहार या बँकेमध्ये होत आहेत आणि त्यामुळे कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांनी उद्याच बँकेमध्ये जाऊन आपलं खातं, आपली रक्कम सेफ आहे का हे पाहणं गरजेचं आहे. कारण एक सुजाण नागरिक म्हणून, एक माध्यम समूह म्हणून आमची तुम्हाला सांगण्याची जबाबदारी आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून अनेक बँका ज्यांच्यावर मोठा विश्वास होता त्या बँका लोकांचे पैसे घेऊन पळून गेलेल्या आहेत. त्यामुळे कृष्णा अर्बन बँकेमध्ये जाऊन तिथल्या खातेदारांनी आपलं खातं सुरक्षित आहेत का, आपले पैसे सुरक्षित आहेत का हे पाहणं गरजेचं आहे. कारण कृष्णा अर्बन बँकेने ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे त्यांनी भ्रष्टाचाराचा आणि गैरव्यवहाराचा उच्चांक गाठलेला आहे. कृष्णा अर्बन बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक हे सगळे नातेवाईक आहेत आणि याच कृष्णा अर्बन बँकेने कर्ज वाटप करताना सहकार खात्याचे नियमाला बगल देऊन स्वतःच्या रेणुका माता कृषी विकास प्रतिष्ठानसह स्वतः अध्यक्ष, संस्थापक असलेले शिक्षण संस्थेचे कर्मचारी यांना नियमबाह्य मोठमोठ्या रकमेची कोट्यवधी रुपयांची कर्जे वाटप करून आपल्या कुटुंबाला त्याचा आर्थिक लाभ कसा होईल हे हितसंबंधिताकडून जाणीवपूर्वक जोपासले गेलेले आहे. नियमबाह्य कर्ज वाटप, व्याजाची आकारणी, नियमबाह्य दंड आकारून अनधिकृत वसुली मोठ्या प्रमाणावर या बँकेने केलेली आहे. त्याचबरोबर स्वतःच्या मालकीच्या इमारतीमध्ये म्हणजे विक्रम मुंडे यांनी स्वतःच्या मालकीच्या इमारतीमध्ये वास्तव्यास असलेल्या इमारतीमध्ये बँक थाटलेली आहे. वास्तव्यास असलेल्या इमारतीमध्ये बँकेच्या शाखेचं ओपनिंग करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर जागा किरायाने आहे अशा प्रकारचा किरायासुद्धा वसूल केला जातो, तो आपल्या घशामध्ये घातला जातोय. लॉकरच्या सुविधा अनधिकृतपणे स्वतःच्या काळा पैसा ठेवण्यासाठी संस्थापक अध्यक्ष वापर करत आहेत, ही सुद्धा मोठ्या प्रमाणावर चुकीची बाब आहे. सदरील बँकेला स्वतःच्या मालकीची इमारत वापरून मनमानी भाडे आकारणी, बँकेच्या दुचाकी, बँकेच्या फोर व्हीलर गाड्या चोवीस तास सर्रासपणे वापरल्या जात आहेत आणि ही वसुली बँकेच्या खातेदारांकडून टक्केवारीच्या स्वरूपाने वसूल केली जाते, ही अत्यंत धक्कादायक आहे. सर्व रेकॉर्ड बँकेचे संचालक मंडळाचे धोरणात्मक ठराव, आर्थिक जमा खर्चाचे ताळेबंद, खातेदार, सभासद, ठेवीदार, करंट ग्राहक कागदोपत्री खर्च केले जात आहेत. त्याचबरोबर अशाच प्रकारचे सगळे खोटे दस्तऐवज या बँकेमध्ये तपासून नियमांना बगल देत, नियमांना धाब्यावर बसवत ह्या सगळ्या गोष्टी कृष्णा अर्बन बँकेमध्ये केल्या जात आहेत. म्हणून कृष्णा अर्बन बँकसुद्धा येणाऱ्या काळामध्ये लोकांचे पैसे घेऊन बुडून पळून निघून जाणार आहे अशा प्रकारची तिथं चर्चा आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडतायत, अत्यंत धक्कादायक आहे. आणि बीडला बँक पसार होणं हे काही नवं नाही आहे. त्यामुळे कृष्णा अर्बन बँक निघून जाण्या अगोदर लोकांनी त्यांचं खातं सुरक्षित आहे का हे जाऊन त्या ठिकाणी पाहावं. आम्ही अजिबात त्यांना म्हणत नाही आहोत की तुमचे पैसे काढा, तुमचे प्रक्षे पैसे सुरक्षित नाहीत. मात्र बँकेकडून, या कृष्णा अर्बन बँकेकडून काही गैरव्यवहार मोठ्या प्रमाणावर केले जात आहेत. मात्र कृष्णा अर्बन बँकेने मोठमोठे गैरव्यवहार केलेले आहेत आणि कागदोपत्रसुद्धा नियमाला बगल देऊन स्थापन करून चुकीच्या सह्या करून काही गोष्टी केलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टींचे पुरावे येणाऱ्या काळामध्ये मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून सादर केले जातील. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे कृष्णा अर्बन बँकेमधल्या खातेदारांनी आपलं खातं, आपले पैसे त्या ठिकाणी सेफ आहेत का पाहावे. आणि मराठी महाराष्ट्र त्यांना अजिबात आवाहन करत नाही तुमचे पैसे काढा, तुमचे पैसे सुरक्षित नाहीत असं आम्ही अजिबात म्हणत नाही आहोत. मात्र तुमचे सुरक्षित पैसे आहेत का हे सांगणं किंवा मग हे जाऊन तपासून पहा असं म्हणणं ही आमची जबाबदारी आहे, म्हणून तुम्हाला आवाहन करत आहोत. बाकी येणाऱ्या काळामध्ये या बँकेमध्ये नेमक्या काय गोष्टी घडल्यात, काय गैरव्यवहार झाले आहेत हे तुम्हाला पुराव्यानिशी दाखवले जातील.